आपल्या जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचं की ते नाही तर जीवनच नाही, जागृती आणि निद्रा. निद्रा आणि जागृती किती महत्त्वाचं आहे. निद्रा नाही संपलं, आणि जागृतीमध्ये नुसता जागत बसला तरी संपलं, आणि निद्रेमध्ये झोपत राहिला तर संपलं. म्हणून झोप किती? सहा तास, सात तास पुरे. आता झोप पुरे, आता जागृती. जागृतीमध्ये काम भरपूर केलं, आता झोप. म्हणजे ही व्यवस्था आहे, ही सुंदर व्यवस्था आहे. आणि या व्यवस्थेचं एक वैशिष्ट्य तुम्हाला मी सांगतो. ते वैशिष्ट्य म्हणजे असे, निद्रा येते ना ते तुम्हाला कळतच नाही. एक मनुष्य म्हणाला, निद्रा कशी येते ते मी बघतो. कळलं की नाही? वामनराव तुम्ही काय सांगता? निद्रा बघ, मी बघण्याचा प्रयत्न करतो, कशी येते ते बघतो. आणि तो असा टवकारून बसला, निद्रा येते कशी. त्याला डुलकी कधी लागली कळलंच नाही. सांगा सांगा सांगायचा मुद्दा असा, निद्रा येते कधी कळत नाही, आणि तुम्ही जागे कधी होता तेही तुम्हाला कळत नाही. ज्या क्षणाला तुम्ही जागे होता ना तुम्हाला कळत नाही. हे हे काय आहे? हे देवाघरचं गुपित आहे. हे आश्चर्य आहे. जन्म आणि मृत्यू नेमकं आहे. जन्म आणि मृत्यू आणि झोप आणि जागृती नेमकी ही आहे. ज्यावेळेला मरण येतं ना, काही नाही, सगळा जसं आता दिवे मालवले काळो, दिवे मालव काय होतं काळो, तसं ज्यावेळेला मृत्यू येतो ना सगळे दरवाजे बंद. म्हणून जेव्हा मृत्यू येतो तुम्ही कोणी बघितलं असेल तर मुद्दाम जाऊन बघू नका, सहज कधी येत तसा प्रसंग आला तसं बघा, एक एक दरवाजे बंद होतात त्याचे, कळलं की नाही? एक एक दरवाजे त्याची पहिली वाचा जाते, मग तो डोळे त्याचे हे होतात, मग त्याचे अमुक जातात, आणि शेवटी काय जातं? श्वास. मग आपण काय म्हणतो, अरे गेला रे गेला. गेला कोण? श्वास गेला. कळलं की नाही? गेला कोण? श्वास गेला. श्वास गेला याचा अर्थ काय? तो गेला तो परत येत नाही. जो गेला ना, जो परत येत नाही ना, म्हणून त्याला मृत्यू म्हणतात. परत जर आला तर तो झाला जिवंत, पण गेलेला श्वास परत येत नाही, त्याला मृत्यू असं म्हणतात. म्हणून शेवटी श्वास जातो, शेवटी श्वास जातो. हे मी काय सांगतो आहे की जागृती आणि निद्रा आणि मृत्यू आणि जन्म ह्या दोन्ही अगदी सारख्या आहेत, अगदी सारख्या आहेत, काही फरक नाही याच्यामध्ये. म्हणून एके ठिकाणी म्हटलेलं आहे, डोळ्यांनी बघतो, ध्वनी परिसतो कानी, पदी चालतो, जिव्हेने रस चाखितो मधुरई, वाचे आम्ही बोलतो, हाताने बहुसाळ काम करीतो, विश्रांती घ्यावया घेतो झोप सुखे, फिरून उठतो, ही ईश्वराची दया. ही दया आहे. नाही ते झोपला तो झोपला. मग आपण जागे होतो, जागे झाल्यावर आपण देवाचे आभार मानतो, आपण नाही मानत. काय म्हणा, निसर्ग आहे वामनराव, असं आहे ते. असो तर सांगायचा सांगायचा मुद्दा असा की आज मी हा जो प्रवचनाचा विषय घेतला ना, ह्याच्यामध्ये फार म्हणजे त्याचा उद्योगाशी संबंध आहे, योगाशी संबंध आहे, म्हणून मी हा विषय घेतला की तुम्हाला जोपर्यंत आपण मी कोण हे एकदा तुम्हाला कळलं ना की मग तुमच्या जीवनाला खरी सुरुवात होते. आता बघा, आतापर्यंत तुम्हाला काय सांगत आले सगळे लोक, आत्मज्ञान झालं की सर्व संपलं, सांगत आले की नाही? आत्मज्ञान झालं ना की सगळं संपलं, आता मग आता याच्यापुढे काय नाही. jeevanvidya उलट सांगते. jeevanvidya काय सांगते, आत्मज्ञान झालं ना आता तुझ्या जीवनाला खरी सुरुवात झाली. अहो भ्रमिष्ट मनुष्य आहे तो, भ्रमिष्ट जीवन जगतो आहे तो, पण त्याच्या जीवनाला काय अर्थ आहे का? मग डॉक्टरनी त्याला बरा केल्यानंतर आता तुझ्या जीवनाला अर्थ आहे, असा त्याचा अर्थ. म्हणून मी हा मी म्हणणारा कोण, हे स्मरण म्हणजे नामस्मरण. म्हणून डॉक्टर मर्फी एके ठिकाणी फार सांगितलं, ते असं म्हणतात, the knowledge of a mighty force within you which is capable of bringing to pass all your desires gives you confidence and sense of peace, असं म्हणतात. इथे उद्योगाशी संबंध आला बघा. तुम्हाला उद्योग करायचा म्हणजे पहिला कॉन्फिडन्स पाहिजे. उद्योग कुठलाही उद्योग करायचा झाला कॉन्फिडन्स पाहिजे. आणि हा कॉन्फिडन्स कोणावर? आपल्या हृदयामध्ये कोण आहे, मी कोण आहे याची तुमच्या ठिकाणी जागृती असेल तर तुम्हाला कॉन्फिडन्स राहील. आता मला सांगा, परमेश्वर वाटेल ते करू शकतो की नाही? करू शकतो. मग तो परमेश्वर तुझ्या ठिकाणी आहे, तू त्याचा पुत्र आहेस. आता राजाचा पुत्र राजाच. आपलं शास्त्र सांगतं ना, हिंदू धर्म काय सांगतो? आपण देवाची लेकरे आहोत, सांगतो की नाही? हिंदू धर्मच सांगतो आपण. आता मला सांगा, राजाचा पुत्र राजा, वाघाचं पिलू वाघ, सिंहाचं पिलू सिंह, मग देवाचं पिलू देवच. आता एवढं आपलं एकदा ठरलं की देवाचे आपण पुत्र आहोत, लेकरू आहोत, म्हणजे आपण देवच आहोत. मग आता राजा जे करू शकतो ते राजपुत्र करू शकतो, मिनिस्टर जे करू शकतो तो त्याचा मुलगा करू शकतो की नाही? म्हणून मुलं वाह्यात होतात. हे हे सांगू नका कोणाला. असं सांगायचा मुद्दा असा की आपण देवाचे पुत्र आहोत हे पहिलं लक्षात ठेवा. राजाचा पुत्र असा चालेल काय? रुबाबात चालेल नाही का? राजाचा पुत्र रुबाबात चालेल का? असं असं चालेल? तसं आपण देवाचे लेकरू आहोत, देवाचे पुत्र आहोत. मग मी तुझा देवाचा पुत्र आहे म्हणजे मी पण देव आहे. मग आपण रुबाबात असलं पाहिजे. देवाची लेकरे आहोत म्हणून आपण सगळे बंधू आहोत. फ्रेंच फ्रान्समध्ये क्रांती झाली, फ्रान्समध्ये क्रांती झाली, त्याच्यामध्ये तीन मुख्य तत्व त्यावेळच्या फिलॉसॉफर्सनी सांगितली. कारण आधी विचार आणि मग क्रांती असं असतं. फ्रान्स फिलॉसॉफर्सनी सांगितलं की तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, समता, बंधुता आणि हां स्वातंत्र्य. समता, बंधुत्व आणि स्वातंत्र्य या तिन्ही गोष्टी हिंदू धर्मात आहेत. तिन्ही गोष्टी हिंदू धर्मात. आम्ही सर्व देवाची लेकरे आहोत. <clears throat> बंधुत्व आहे इथे, विश्वबंधुत्व आहे, नुसतं बंधुत्व नाही, विश्वबंधुत्व आहे. समता, सर्वम खल्विदम ब्रह्म, आपण सर्व देवाची लेकरे आहोत, इथे समता आली. आपण बघा. आणि पुन्हा स्वातंत्र्य आहे. स्वातंत्र्य काय आहे? तुला ज्या देवाची पूजा करायची वाटते ना तू कर. नाही नाही आम्ही सांगतो त्याचीच केली पाहिजे असं नाही. तुला कुठला ग्रंथ वाच आवडतो तो ग्रंथ वाच. नाही नाही आम्ही सांगतो तोच ग्रंथ वाचला असं नाही. स्वातंत्र्य आहे. तुम्हाला इतकं स्वातंत्र्य दिलं आहे की तुम्ही देव नाही म्हटलं तरी तुम्ही हिंदू आहात.
चार्वाक कोण होता? चार्वाक हिंदू होता, पण तरीसुद्धा तो नास्तिक नंबर वन होता ना, पण तरीसुद्धा तो हिंदू. कोणी आता आपल्याकडे आहेत ना देवाला रिटायर करणारे, देव नाही म्हणणारे लोक आहेत की नाही, पण तरीसुद्धा ते हिंदूच आहेत. तुम्ही देव आहे म्हणा नाही म्हणा, तुम्ही हिंदूच आहात. इथे तुम्हाला स्वातंत्र्य आहे, स्वातंत्र्य आहे, कळलं की नाही? मग लोकशाही नंतर स्वातंत्र्य आलं अशातला भाग नाही, हिंदू धर्मातच ते स्वातंत्र्य आहे. पण या स्वातंत्र्यावर गदा आणली काही लोकांनी धर्माच्या नावाखाली, आपल्याच लोकांनी आपल्याच लोकांवर बंधन आणली, जातीभेद निर्माण केले, वर्णभेद निर्माण केले. वास्तविक हा सुद्धा एक मोठा प्रवचनाचा विषय आहे की आपल्या धर्मामध्ये वर्णभेद, जातीभेद वगैरे जे आहेत ना, हे जन्म अधिष्ठित नाहीच आहेत, ते गुणकर्म अधिष्ठित आहेत. पण सांगून सुद्धा लोकांना ते जन्म अधिष्ठित वाटतं आणि लोक तसेच वागतात, कळलं की नाही? लोक तसेच वागतात, तसेच ते आचरण करतात. वास्तविक ज्याला आपण वर्ण म्हणतो, आता ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि इतर हे जे आहेत हे त्यांच्या त्यांच्या व्यवसायाप्रमाणे आहेत. आता प्रत्येकाचा व्यवसाय जो आहे ना, त्या व्यवसाय आता आपल्याकडे माळी आहे, तेली आहे, तांबोळी आहे, गवळी आहे, असे सगळे आहेत की नाही, कोळी आहे, हे सगळे ह्या सगळ्या जातीच आहेत ना. मग ह्याला हा व्यवसायावरून आहेत या या सगळे व्यवसायावरून. ब्राह्मण जे उपजीविका करतात त्याच्यावर ते ब्राह्मण. तर सांगायचा मुद्दा असा की हे सगळे व्यवसायावरून पडलेले वर्ण आहेत, हे सगळे गुणकर्म अधिष्ठित आहेत, हे जन्म अधिष्ठित नाही. हे भगवद्गीतेत सांगितलेलं आहे, हे भगवद्गीतेत सांगितलेलं आहे. मी नवीन सांगतो अशातला भाग नाही, पण ते लोकांच्या लक्षातच येत नाही अजून, आणि लोक आपलं तेच धरून बसतात. म्हणून हिंदू धर्माचा ऱ्हास झाला. हिंदू धर्माचा जो ऱ्हास झाला, हिंदू धर्म एवढा श्रेष्ठ आहे, मग तुमचा ऱ्हास का झाला हो म्हणून आम्हाला लोक विचारतात. त्याचं कारण हे आहे की हिंदू धर्माला ग्रहण लागलं काही लोकांचं, आणि त्या ग्रहण लागल्यामुळे त्या सूर्याचं ग्रहण सुटलं, चंद्राचं ग्रहण सुटतं, मग हे ग्रहण अजून सुटत नाही. हे ग्रहण ज्या दिवशी सुटेल त्या दिवशी हे राष्ट्र सर्व राष्ट्रांच्या पुढे जाईल.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.